मंडळी, जर तुम्हाला कोणीतरी सांगितलं की English शिकायला खूप वर्ष लागतात, तर त्यांनी तुम्हाला अर्ध सत्य सांगितलंय आणि अर्ध लपवलंय. कारण वास्तव काय माहितीये का, English पटकन शिकता येतं पण योग्य पद्धतीने. आता तुम्हाला वाटेल की पटकन म्हणजे किती पटकन शिकता येतं बरं, तर याचं उत्तर ऐकून सुद्धा तुम्ही चकित व्हाल. बघा, 90% मराठी लोक असं समज करतात की Grammar परफेक्ट केल्याशिवाय English बोलताच येणार नाहीये. आणि मग काय करता तुम्ही, डिक्शनरी उघडून शब्द पाठ करायला सुरुवात करतात, वेगवेगळ्या गोष्टी पाठ करतात, पण रिझल्ट काय होतो माहितीये, 6 महिन्याने सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स 0 तो 0च असतो, काही वाढत नाहीत. पण जे 10% स्मार्ट लोक जरा वेगळी पद्धत वापरतात, त्यांची प्रोग्रेस तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला जेलस फील होतं, त्यांच्याबद्दल तुम्हाला थोडंसं ईर्ष्या वाटते, कारण ते 6 महिन्यातच आरामात बोलू लागतात. असं कसं? आणि मग हाच तुम्हाला आज मी डिफरन्स दाखवणार आहे की का तुम्हाला खूप वर्ष लागतील असं तुम्हाला वाटतं आणि खरं तर किती महिन्यात तुम्ही English शिकू शकता. एक छोटासा प्रयोग करू. बघा, समजा तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे tell me about yourself. आता एक्सपेक्टेशन काय आहे की तुम्ही स्मूथ बोलाल, कॉन्फिडंट आणि फ्लुएंट बोलाल, पण रियालिटी काय होते हे तुम्हालाही माहिती आहे. बहुतेक लोक अडखळतात कारण त्यांनी Grammar तर शिकलंय पण सेंटेन्सेसच रेडी नाही आहेत ना, सेंटेन्स कसे करायचे हेच माहिती नाही आहे. याच आपण काय म्हणतो, book knowledge versus practical usage. हा डिफरन्स तुम्ही समजलात ना तर तुम्हाला English शिकायला वर्ष लागत नाहीत, फक्त एक स्ट्रक्चर्ड पद्धत लागते. सगळ्यात मोठा ट्रॅप म्हणजे हा, तुम्ही रोज 10 ते 15 नवीन शब्द पाठ करा. हा ट्रॅप आहे, पण एका महिन्यानंतर जर एक्झाम झाली ना तर हे शब्द तुम्हाला आठवणार आहेत का? काहीच आठवणार नाहीये तुम्हाला. पण जर तुम्ही मी सांगते ती मेथड वापरलीत, Sentence Copying Method वापरली, तर काय होतं माहितीये का, उद्यापासूनच बघा तुम्ही 10 रेडीमेड वाक्य बोलायला लागणार आहात जर तुम्ही ही Sentence Copying Method वापरली, आणि कॉन्फिडन्स सुद्धा तुमचा बूस्ट होणार आहे. तर English पटकन शिकण्यासाठी ना रियालिटी काय आहे, let me break it down to you in 3 simple steps. Okay, very crisp video असणार आहे हा. ओके, उगाच फाफट पसारा नाही, 3 सिम्पल स्टेप्स या फॉलो करा. Okay, step number 1, stop word memorising. म्हणजे शब्द वेगळे पाठ करणं थांबवा. तुम्हाला आठवतंय का की शाळेत आपल्याला काय शिकवायचे, A for apple, B for ball, C for cat. तेव्हा वाटायचं की शब्द जास्त आठवले की English झटपट येणार. पण रियालिटी काय आहे, आजही तुम्हाला 2000 शब्द माहिती आहेत, पण इंटरव्ह्यूमध्ये सिम्पल सेंटेन्स की मला तहान लागली आहे, I am thirsty, हे सुद्धा पटकन आठवत नाही. तर असं का होतंय?
कारण शब्द वेगळे पाठ करणं म्हणजे एकटं कच्चं साहित्य जमा करणं असं आहे. तुमच्याकडे शब्द आहेत पण रेडीमेड वाक्यच नाही आहेत आणि वाक्यांशिवाय कॉन्व्हर्सेशन सुरूच होत नाही. म्हणून काय करायचं, Sentence Copying Method वापरायची. फॉर एक्झाम्पल, मराठीत मला तहान लागली आहे, इंग्लिशमध्ये I am thirsty हे वाक्य एकदा तुम्ही म्हटलं तर तुमच्या ब्रेनमध्ये ना एक पॅटर्न तयार होतो. म्हणजे उद्या तुम्हाला म्हणायचं आहे मला भूक लागली आहे, पॅटर्न फक्त शिफ्ट कराल, I am hungry. Okay, अशी हजार वाक्य तुमच्याकडे तयार झाली तर तुम्हाला रोजच्या जीवनात इंग्लिश बोलण्यासाठी डिक्शनरी उघडायची गरज पडणार नाहीये. हे नंबर 1 आहे सेंटेन्सचा कॉपिंग मेथड. नंबर 2 काय आहे, स्टेप 2 काय आहे, Grammar ओव्हर थिंकिंग पहिले बंद करायचं आहे आपल्या सगळ्यांना. ओके, हे दुसरं सत्य आहे, कारण सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे grammar obsession. People are obsessed with grammar. मला आत्ता currently I have one student ज्याचं असं म्हणणं आहे, मॅडम मला Grammar सगळं येतं पण मला सेंटेन्सच फॉर्म करता येत नाही. मग काय उपयोग तुमच्या अशा ग्रामरचा? जर तुम्हाला Grammar येतंय तुम्ही म्हणताय पण तुम्हाला बोलताच येत नाहीये, म्हणजे तुम्हाला काहीच येत नाहीये. तुम्हाला काय वाटतं की पास्ट पार्टिसिपल आधी यायला हवं का नंतर यायला पाहिजे, इकडे हॅव वापरायचंय की हॅड वापरायचंय? रिझल्ट काय होतो याचा की तुम्ही बोलायच्या आधीच अडखळता, because you are over thinking. म्हणजे काय, you are overloading your brain. Reality अशी आहे की फ्लुएन्सीसाठी तुम्हाला Grammar एन्सायक्लोपीडिया बनायचं नाही आहे. फक्त 3 बेसिक टेन्सेस तुम्हाला पुरेसे आहेत, past tense, present tense, future tense. For example, present टेन्समध्ये बघा, I go to office every day, मी रोज ऑफिसला जाते. I go to office every day. I went to office yesterday, मी काल ऑफिसला गेले होते आणि उद्या मी ऑफिसला जाणार आहे. I will go to office tomorrow. बास, एवढ्या 3च गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हे तिन्ही वापरायला जमलं ना तर 80% रोजचं बोलणं कव्हर होतं. बाकीचं Grammar तुम्ही ॲक्च्युली बोलताना हळूहळू तुम्ही शिकत जाता, तुमचं ते बसत जातो त्याचा जम. म्हणजे जास्त Grammar is equal to जास्त स्ट्रेस असं मी म्हणेल. बेसिक Grammar प्लस अधिक बोलणं is equal to real fluency. हा माझा फॉर्म्युला आहे की बेसिक Grammar येते थोडंफार आणि जास्त तुम्ही बोलायचा सराव करताय, आउटपुट काय आहे, रिअल फ्लुएन्सी. आता तुम्हाला क्वेश्चन पडेल की हे बेसिक Grammar प्रॅक्टिकली कसं शिकायचं आहे? यासाठी रँडम यूट्यूब व्हिडिओज पुरेसे नाही आहेत, कारण तिकडे तुम्हाला ना स्ट्रक्चर मिळत नाही. रँडम व्हिडिओज मिळतात पण एक स्ट्रक्चर्ड जो अभ्यास असतो तो मिळत नाही. आणि म्हणूनच तुमच्यासाठी मी complete English speaking course design केलेला आहे. रेकॉर्डेड कोर्सेस आहेत 2, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, 55पेक्षा जास्त व्हिडिओ लेसन्स आहेत, रोजचं Grammar आहे, रेडीमेड सेंटेन्सेस आहेत आणि प्लस प्रत्येक लेसननंतर एक टेस्ट आहे, 52पेक्षा जास्ती प्रॅक्टिस टेस्ट आहेत, ज्यामुळे तुम्ही फक्त शिकत नाही तर स्वतःची प्रोग्रेस तुम्ही ट्रॅक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, कोर्स झाल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं आफ्टर कम्प्लिशन. आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्त स्टुडंट्सनी हा कोर्स कंप्लीट केलेला आहे आणि 6 महिन्यात त्यांचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढलेला आहे. ॲप डाउनलोड करा, व्हॉट्सॲप नंबरसुद्धा मिळेल, तिकडे तुम्ही डिस्काउंटसाठी पिंगसुद्धा करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. म्हणजे जर तुम्हाला रँडम कन्फ्युजन नको असेल तर हा कोर्स तुमच्या इंग्लिश जर्नीला एकदम सोपा आणि फास्ट बनवायला मदत करतो. हे 2 स्टेप्स आपण बघितले. आता वळूया थर्ड स्टेपकडे. Step number 3 is speak before you make it perfect. म्हणजे परफेक्ट होण्याआधी बोलायला तर सुरुवात करा. थर्ड स्टेप ना सर्वात महत्त्वाची आहे आणि सगळ्यात कॉमन एक्सक्यूज हे मी ऐकलंय की मी अजून परफेक्ट नाही आहे ना, मग कसं काय बोलणार? पण रियालिटी काय, तुम्ही जितकं बोलायला उशीर कराल तितकाच कॉन्फिडन्स कमी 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 होत जातो. कारण ब्रेन परफेक्टची वाट बघत बसतो की अजून मी परफेक्ट नाही आहे, अजून मी परफेक्ट नाही आहे. पण परफेक्शन बोलूनच येणार आहे. बघा, सिम्पल लॉजिक. लहान मूल जेव्हा चालायला शिकतं तेव्हा अगदी परफेक्ट चालायला शिकतं का? नाही. तो लहान मूल पडतो, उठतो, पुन्हा चालतो, मग कॉन्फिडंट वॉकर बनतो. इंग्लिश बोलणं सुद्धा लहान मुलासारखंच आहे. तुम्ही बोलाल, चुका होतील, करेक्शन मिळेल आणि मग तुम्ही फ्लुएंट व्हाल. म्हणजेच काय रूल आहे? First speak and then make it perfect. तुम्ही वेट करत राहिलात ना तर 3 वर्ष जातील, पण बोलायला सुरुवात केली तर 2 महिन्यातच तुम्ही कॉन्फिडन्स स्पीकर बनू शकता. So speaking is necessary. Step number 4, listening is learning. आपल्याला सवय लागली आहे, आपण काय करतो, आपण रिस्पॉन्स द्यायला ऐकतो, कारण आपल्याला समोरचा व्यक्ती काय बोलतोय आणि मग मला त्याच्यावर काहीतरी रिस्पॉन्स द्यायचा आहे म्हणून आपण ऐकतो. समोरचा व्यक्ती काय बोलतोय हे समजण्यासाठी ऐकतच नाही आपण. आपल्याला घाई असते की पटकन पटकन चला, कधी मी रिप्लाय देतीये. सो तसं न करता व्यवस्थित लिसन करायचं, व्यवस्थित ऐकायचंय. Listening is learning. ऐकल्याशिवाय बोलता येत नाही. इंग्लिश बोलायला शिकायचं असेल तर आधी इंग्लिश ऐकायला सुरुवात करा. ठीक आहे. मराठी सिरियल्स बघा, आपण मराठी सिरियल्स किंवा बॉलिवूड मूवीज ऐकून मराठी हिंदी असं शिकलोय. म्हणजे मलाही आठवतंय की मी लहान असताना ना माझी आजी CID बघायची सोनीवर. असा तो मोठा TV असायचा ना, मागे त्याला असं असायचं जुन्या काळातला TV. तेव्हा आजी आणि आजोबा CID बघायचे आणि ते बघून बघूनच मी हिंदी शिकले. किंवा जे बाकीच्या सिरियल्स होत्या तेव्हा पार्वती, क्योंकि सास भी कभी बहू थी, बऱ्याच सिरियल्स हिंदी असायच्या, ते बघून हिंदी कानावर पडलं आणि म्हणून मी हिंदी शिकले. तसंच इंग्लिशसाठी सुद्धा आहे. डेली 15 मिनिट्स इंग्लिशचा पॉडकास्ट बघा, एखादा यूट्यूब व्हिडिओ ऐका. सुरुवातीला मिनिंग नाही समजलं तरी चालेल, आवाज कळेल, टोन कळेल, ॲक्सेंट जो आहे, हे सगळ्या गोष्टी ब्रेनमध्ये आधी बसू द्या. 2 महिन्यात तुमचं इयर ट्रेनिंग झालं की सेंटेन्सचे पॅटर्न्स आपोआप तुमच्या बोलण्यात ते येतील. सो ऐकायला सुरुवात करणं is very important.
Step number 5 is daily mini practice. Okay, लहान सराव करायचा आहे रोज. रियालिटी बघा अशी आहे की तुम्ही इंग्लिश शिकायला दररोज 3 तास बसलात तर पहिल्या आठवड्यानंतर तुम्हाला लगेच बोर होणार आहे, कंटाळा येणार आहे आणि मग आपण गॅप घेतो आणि तो गॅप आधी होतो एका आठवड्याचा, मग होतो एका महिन्याचा, मग होतो 6 महिन्याचा आणि वर्ष कसं निघून जातं आपल्याला कळत नाही, कारण आपल्याला फक्त इंग्लिश शिकणं एवढं ध्येय नाही आहे. आपल्याला आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्याला जॉब करायचा आहे, शिकायचं आहे, घर चालवायचं आहे, घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, अनेक गोष्टी आहेत. तर लर्निंगमध्ये सर्वात मोठा तुमचा एनिमी म्हणजे इनकन्सिस्टन्सी. ओके, इनकन्सिस्टन्सी म्हणजे काय की तुम्ही कन्सिस्टंट नाही आहात. म्हणून ट्रिक काय आहे की दररोज छोटासा मॅनेजेबल सराव करायचा आहे. 5 मिनटं लिस्निंग म्हणजे यूट्यूबवर शॉर्ट इंग्लिश व्हिडिओ बघा किंवा पॉडकास्ट ऐका. सुरुवातीला अर्थ नाही कळला तरी चालेल, पण 5 मिनटं ऐका, आवाज, ॲक्सेंट, सेंटेन्स हे तुम्हाला कळतील. फॉर एक्झाम्पल, तुमचं मॉर्निंग रुटीन तुम्ही करताय, चहा करताय, जे काही नाश्ता बनवताय ते करताना हेडफोन्स लावा आणि छोटंसं एक इंग्लिश टॉक ऐका. त्यानंतर 5 मिनटं इंग्लिश स्पीकिंग म्हणजे आरशासमोर उभं राहून 5 मिनटं स्वतःशी बोला. Example, I wake up at 7 AM. I am brushing my teeth right now. थोडक्यात काय, स्वगत करा. जसं आपण बघा मराठीतनं आपल्याला कळत नाही की आपण मराठीमध्ये विचार करतोय मनात की अरे मला ना आता भाजी आणायला जायचं आहे, घरातलं दूध संपलंय, आज कुठली चप्पल घालू किंवा आज कुठला ड्रेस घालू, इस्त्री झाली आहे का, हे आपलं मनातल्या मनात सुरू असतं गोष्टी. आपल्याला कळत पण नाही की आपण विचार करतोय. पण आता जाणून बुजून हे मनात आपण जे मराठीमध्ये विचार करतोय ते इंग्लिशमध्ये करायला सुरुवात करा. म्हणजे जाणून बुजून, म्हणजे फॉर एक्झाम्पल आत्ता बघा, आत्ता माझ्या मनात काय विचार आला पटकन की अरे माझं लायटिंग बरोबर आहे का, तर तुम्हाला कळलं की ओके माझा हा असा थॉट आलेला आहे मनात. मग ट्राय करा की हेच इंग्लिशमध्ये थॉट्स यायला पाहिजे. Oh, is my lighting okay, okay, is the fan running properly, am I audible to my audience. जे काही आहे ना इंग्लिशमध्ये विचार करायला सुरुवात करा. स्वगत करताना सुद्धा इंग्लिशमध्ये करा. यामुळे काय होणार आहे, ॲक्च्युअल बोलण्याचा सराव तुम्हाला करता येणार आहे आणि रिअल लाईफमध्ये जेव्हा तुम्ही बोलायला जाल तेव्हा हेजिटेशन तुमचं कमी होईल. सो हे झालं 5 मिनटं लिस्निंग, 5 मिनटं स्पीकिंग टू your self आणि 5 मिनटं सेंटेन्स कॉपिंग करायचं आहे. दररोज 3 ते 4 रेडीमेड वाक्य घ्या आणि 10 वेळा रिपीट करा. For example, I am busy right now, okay, can you please repeat that, I don't understand. किती पण वाक्य घ्या, रिपीट करा. ही वाक्य तुमच्या डोक्यात बसली ना की कॉन्व्हर्सेशन करताना तुम्हाला ती आठवतात. म्हणजेच टोटल इन्व्हेस्टमेंट काय आहे तुमची, फक्त 15 मिनटं दिवसातली, 3-3 तास नाही. पण या 15 मिनटात तुम्ही तिन्ही स्किल्स करतायत, लिस्निंग, स्पीकिंग आणि सेंटेन्स प्रॅक्टिस कव्हर करता या तिन्ही स्किल्स. बघा, एक सिम्पल रूल मला माहिती आहे, small but daily practice is equal to consistency plus confidence.
ओके, रोज प्रॅक्टिस करायची असेल तर कॉन्फिडन्स पाहिजे आणि कन्सिस्टन्सी सोडायला नाही पाहिजे. कन्सिस्टंटली प्रॅक्टिस करा. मोठं प्रॅक्टिस शेड्यूल ठेवून 7 दिवसात हार मानण्यापेक्षा छोटा पण रोजचा सराव करा. 2 महिन्यात तुम्हाला ड्रॅस्टिक फरक जाणवेल. हे 5 स्टेप्स फॉलो केलेत ना तर खूप वर्ष नाही, 2 महिन्यात तुम्ही कॉन्फिडंट स्पीकर बनू शकता. स्वतःवर थोडासा विश्वास ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा आणि प्रॅक्टिस करा. तर बॉटम लाईन काय आहे, English शिकायला खूप वर्ष लागत नाही मित्रांनो, लागते ते फक्त योग्य दिशा आणि कन्सिस्टन्सी. तुम्हीच ठरवा की 3 वर्ष रँडम यूट्यूब व्हिडिओज बघत बसायचं आहे की 2 महिन्यात तुम्हाला कॉन्फिडेंटली English बोलायला सुरुवात करायची आहे. Choice is yours. आणि जर तुम्हाला वाटतंय की हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण मदत करेल तर प्लीज शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक मोठा टॉपिक कव्हर करणार आहोत जो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आणि हो, कोर्सेससाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. सिलेबस काय आहे, फीज काय आहे, कसा असतो कोर्स, डेमो व्हिडिओ बघायचा आहे, सगळी सगळी माहिती खाली दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती क्लिक करा, सगळी माहिती मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep practicing English and take care.